नवरा बायकोच्या नात्यात प्रेम आणि आपुलकी असली तरी काही वेळा मतभेद होणं स्वाभाविक आहे. अनेकदा हे वाद दैनंदिन जीवनातील लहान सहान कारणांमुळे होतात, पण काही वेळा मुलांच्या संगोपनाच्या संबंधित मुद्द्यावरही नवरा बायकोंना तणाव निर्माण होतो. पालकत्वाची जबाबदारी निभवत असताना दोघांची विचारसरणी वेगळी असू शकते, त्यामुळे काही गोष्टीवर सहमती होणं कठीण जातं. संस्कार आणि शिस्त यावर अनेकदा मतभेद होतात. काही पालक कडक शिस्तीवर भर देतात, तर काही जण सौम्य आणि प्रेमळ वागणूक देण्याच्या बाजूने असतात. जर एका जोडीदाराने मुलांना जास्त मोकळीक दिली तर दुसऱ्याला वाटतं की त्यामुळे मुलं बेजबाबदार होऊ शकतात. अशा मतभेदांमुळे घरात तणाव निर्माण होतो आणि त्यामुळे नवरा बायकोंच्या नात्यावरही परिणाम होतो. मुलांच्या शिक्षणावर, छंदांवर आणि भविष्यासाठी होणाऱ्या खर्चावरही वाद होण्याची शक्यता असते. एखादा पालक अधिक खर्च करण्याच्या बाजूने असेल तर दुसरा काटकसर करण्यावर भर देत असेल. मुलांच्या भविष्यासाठी आर्थिक नियोजन करताना या दोन वेगवेगळ्या विचारसरणींमध्ये संघर्ष होऊ शकतो. त्यामुळे एकमेकांबद्दल नाराजी निर्माण होण्याची शक्यता असते. काही वेळा मुलांवरील प्रेम आणि त्यांच्यासोबत घालवलेल्या वेळेवरूनही तणाव निर्माण होतो. जर एक पालकाला वाटत असेल की तो मुलांसोबत पुरेसा वेळ घालवत नाही, तर तो जोडीदाराच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभा करू शकतो. अशा परिस्थितीत दुसऱ्या जोडीदाराला उपेक्षित वाटू शकतं आणि त्यामुळे नात्यात कटुता येऊ शकते. या सर्व वादांवर तोडगा करण्यासाठी संवाद हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. दोघांनीही एकमेकांची मतं ऐकून घेणं गरजेचं आहे. सहानुभूतीने विचार करून तडजोडीचा मार्ग स्वीकारल्यास अनेक समस्यांवर समाधान होऊ शकते. पालकत्व ही दोघांचीही मिळून पार पाडण्याची जबाबदारी आहे. त्यामुळे संयमपणा दाखवून एकमेकांच्या मतांचा आदर केल्यास घरात आनंदी वातावरण राहू शकते. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.